Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पुन्हा एकदा एक नवीन बॅनर डिझाईन घेऊन आलेलो आहोत. नवीन कॉन्सेप्ट आहे, नवीन डिझाईन आहे, त्यामुळे प्लीज प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरू करूया आजच्या बॅनर एडिटिंगला. तर सर्वात प्रथम आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर कॅनव्हासची जी साईज आहे ती साईज आपल्याला वाढवून घ्यायची आहे. पाच हजार इंटू पाच हजार. तर आपला बॅ कॅनव्हास सेट झालेला आहे. त्यानंतर डिफॉल्टचे हे टेक्स्ट आहे, डिलीट मारून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे, लिंक तिची डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिचा पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे, दोन स्टेप्समध्ये आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि तो पासवर्ड टाकून मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. आणि जे जिथं जे स्टोअर झालेलं असेल तिथून आपल्याला याचं बॅकग्राऊंड सेट करून घ्यायचं आहे. या बॅनरचं बॅकग्राऊंड आपण सेट करून घेतो आहे. सिलेक्ट करून घेतलं आहे बॅकग्राऊंड, त्याचा एक्सपेक्ट रेशो हंड्रेड करून घ्यायचा आहे. आणि लेअरच्या पॅनलमध्ये जाऊन हे लेअर लॉक करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी जी पी एन जी आहे ती पण इथं ॲड करून घेणार आहोत. तिचा पण एक्सपेक्ट रेशो हंड्रेड. अशा प्रकारे बाकीचे असलेल्या सर्व पी एन जी आपण इथं एक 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 ॲड करून घेणार आहोत.
सिम्पल वेमध्ये शिकवण्याचा आपण प्रयत्न करतोय की जेणेकरून प्रत्येकाला ही editting जमेल आणि अत्यंत सुरेख पद्धतीने आपण ही editting करतोय. तुम्ही बघूच शकता मित्रांनो. माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही फॉग पी एन जी मित्रांनो, टेक्स्टच्या ज्या बॅकग्राऊंडला असते ती ही पी एन जी आहे, जेणेकरून टेक्स्ट आपला थोडा ग्लोईंग करेल, उठून दिसेल. Anna Bhau Sathe Jayanti हा टेक्स्ट बघा मित्रांनो, याला मी टेक्स्चर इफेक्ट दिलेला आहे, तो सुद्धा मी पिक्सल लॅबमध्येच दिलेला आहे. यावर पण आपण एक व्हिडिओ लवकरात लवकर आणणार आहोत, टेक्स्टला टेक्स्चर इफेक्ट कसा द्यायचा पिक्सल लॅबमध्ये. मित्रांनो, काही लोकांना काही जणांना माहिती असेलच, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आपण नक्कीच हा व्हिडिओ आणणार आहे. खूप हेल्पफुल हेल्पफुल हा व्हिडिओ असणार आहे, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईलच. बघा, एक एक पी एन जी ॲड करत जायचं आहे आणि ती लॉक पण करून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपला मॉडेलचा फोटो शुभेच्छुक म्हणून. आता त्याचं नेम टेक्स्ट ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्या आधी स्लोगन पी एन जी राहिली होती, तीसुद्धा आपण ॲड केलेली आहे. नेम प्लेटचं बॅकग्राऊंड हे पण ॲड झालेलं आहे. शुभेच्छुकचं जे नाव आहे अभिवादक म्हणून, ते सुद्धा आपण इथं ॲड केलेलं आहे. नवीन कॉन्सेप्टवर व्हिडिओ आहे मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असल्यास. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हाला मला मोटिवेशन भेटतं आणि मग मी अजून नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन.
तर फायनली आता date P N G add झाल्यानंतर आपला banner पूर्ण होणार आहे. Date P N G add झालेली आहे. तर फायनली मित्रांनो banner कंप्लीट झालेला आहे. याला आपण आता सेव्ह करून घेऊया. सेव्ह ॲज इमेज. याची क्वालिटी आपण कस्टम करून घेऊया, सॉरी अल्ट्रा करून घेऊया. याला सेव्ह करूया. तर banner आपलं सेव्ह झालेलं आहे. पण याला दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये ओपन करूया. हे रिटच ॲप म्हणून आहे. फोटो इन्हान्सची क्वालिटी इन्हान्स होते याच्यामध्ये. आपण बघू शकता ही बिफोर आणि आफ्टर क्वालिटी मी तुम्हाला दाखवेलच.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
ही ॲड बघावी लागणार आहे. या ॲडनंतर व्हिडिओ आपला स्किप होणार आहे. हे ॲड स्किप करून घेऊया आपण. झालेली आहे. बघू शकता मित्रांनो आफ्टर आणि बिफोरची क्लिअरिटी फोटो इन्हान्स झाल्यानंतर. याला आपण सेव्ह करूया. सेव्ह करताना पण तीच ॲड आलेली आहे, ती बघावीच लागेल. ॲड स्किप झाल्याशिवाय पुढे जाणार नाही, आपलं कार्यक्रम पुढे जाणार नाही. मग आपण अल्ट्रामध्ये सेव्ह करतो इमेजला, पण तिची जी क्वालिटी असते ती या ॲपमध्ये इन्हान्स होते, म्हणजे वाढते, क्लिअरिटी छान वाटते. पोस्टर बघायला पण झकास वाटतं एकदम. मित्रांनो प्रत्येक banner ला तुम्ही सुद्धा हेच यूज करा, हीच प्रोसिजर यूज करा. तर फायनली आपलं banner कंप्लीट झालेलं आहे. तर भेटूया आपण आता पुढे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.